श्री रामविजय कथासार अध्याय 28वा. राक्षस योद्ध्यांचा वध, इंद्रजितांचा पराक्रम. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास वाईट वासनांवर जय मिळेल, अंगी धैर्य येईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. कुंभकर्णांच्या वधामुळे रावण अतिशय उद्विग्न झाले होते. राजसभेवर शोककळा पसरली होती. तेव्हा रावणांना धीर येण्यासाठी महापार्श्व, महोदर, देवांतक, नरांतक, त्रिशिर व अतिकाय हे सहा पराक्रमी राक्षस योद्धे उठले आणि त्यांची आज्ञा घेऊन चतुरंग सेनेसह रणांगणाकडे निघाले. रणवाद्यांच्या निनादात ते महाद्वारातून बाहेर पडले. तेवढ्यात गिधाडांनी सहा रक्ताबंबाळ मस्तके त्यांच्या राक्षसांमध्ये टाकली. त्या अपशकुनाने ते धास्तावले. पण वीरश्री स्वस्थ बसू देत नव्हती. ते वेगाने रणांगणाकडे निघाले. त्यांना पाहताच वानरांनीही तितक्याच त्वेषाने चाल केली. एकच हातघाई झाली. वानरांचा जोर वाढला होता. ते राक्षसांना जुमानतच नव्हते. ते पाहून नरांतक पांढऱ्या शुभ्र व श्यामवर्ण कर्ण असलेल्या चपळ घोड्यावरून वेगाने वानरदलात घुसले. त्यांनी आपल्या तलवारीने 18 लक्ष वानरांची कत्तल केली. घायाळ किती झाले याची तर गणतीच नव्हती. ते पाहून अंगदांनी पुढे जाऊन तितक्या जोराने मुष्टिप्रहार केला की नरांतक अश्वासहित मेले. तेव्हा असुरांच्या सेनेत भयंकर हाहाकार उडाला. ते पाहून संतापलेल्या महापार्श्व, महोदर, देवांतक आणि त्रिशिर यांनी अंगदांना चहूकडून घेरले. त्यांच्याशी युद्ध करताना अंगद गडबडले. तेव्हा नल, ऋषभ व मारुती त्यांच्या मदतीस धावले. नलांनी मोठा पर्वत टाकून महोदरांना काळाच्या स्वाधीन केले. मारुतींनी देवांतकाच्या छातीत लाथ घालून त्यांचा हिशोब पूर्ण केला. मग त्यांनी वृक्षाची एकच उपट घालून त्रिशिरांचा संसार संपवला. ऋषभांनी महापार्श्वांना पर्वतखंडाने चिरडले. अतिकाय रामप्रभूंवरच चालून गेले. तेव्हा गवय, गवाक्ष, कुमुद, शरभ आणि मौंद यांनी त्यांच्यावर मोठे पर्वत टाकले. त्या पर्वतांच्या ठिकऱ्या उडवून त्यांनी बाणांनी त्या पाचही कपिवीरांना पुरते जायबंदी केले. प्रत्येक प्रतिकार मोडून ते पुढे पुढे येत होते. श्रीरामांनी त्यांच्याविषयी विचारले असता बिभीषण म्हणाले, प्रभू, हे अतिकाय रावणांचे पुत्र आहेत. हा दिव्य रथ ब्रह्मदेवांनीच त्यांना दिला आहे. हे अद्भुत पराक्रमी असून कोणालाही आटोपणारे नाहीत.
यांना तुम्ही सामोरे जा किंवा लक्ष्मणांना पाठवा. रामाज्ञेने लक्ष्मण अतिकायांवर धावून गेले. आव्हाने प्रतिआव्हाने झाली. दोन्ही वीर एकमेकांचा प्राण घेण्यास उद्युक्त झाले. कोणी कोणास आटोपेना. दोघेही एकमेकांच्या बाणांचे खंडन करू लागले. अतिकायांनी लक्ष्मणांवर नानाविध वस्त्रे, अस्त्रे व शक्तींचा बडीमार केला. त्या सर्वांचे त्यांनी चपळाईने निवारण केले. लढणारे सैन्य युद्धाऐवजी बघ्याचेच काम करू लागले. वानरगण लक्ष्मणांचा तर असुरांचे समूह अतिकायांचा जयजयकार करू लागले. त्या धूमचक्रीत अतिकाय आटोपत नाहीत हे पाहून लक्ष्मणांनी बाणावर ब्रह्मास्त्राची योजना केली. त्या बाणाने अतिकायांचे मस्तकच धडावेगळे केले. ते पाहून कपिवीरांनी जयघोष केला आणि त्या विजयाच्या उन्मादात हजारो राक्षसांना कंठस्नान घातले. राक्षसवीर पळत सुटले. हे वृत्त कळताच रावण दुःखाने मूर्छित पडले. माझी सहा रत्ने हरपली असे म्हणून त्यांनी खूप शोक केला. इंद्रजितांना ते पाहावेना. त्यांनी त्यांचे सांत्वन करून प्रचंड सैन्यानिशी रणांगणाकडे कूच केले. इंद्रजितांना कपटविद्या आणि मंत्रविद्या अवगत होती. त्यांनी रणांगणाच्या एका बाजूला स्वतःभोवती सेनेचे संरक्षक तट उभारले. मग रक्ताने स्नान करून व रक्तवर्ण वस्त्रे नेसून एक भयंकर यज्ञ केला. त्यात मोहरीसकट बिब्याच्या समिधा अर्पण करू लागले. त्या यज्ञातून एक दिव्य रथ बाहेर आला. त्याला अश्व जोडलेले होते आणि सारथीही होता. त्यात धनुष्य, बाण व दिव्य शस्त्रास्त्रे होती. त्या रथात बसून ते आकाशात उडाले आणि मेघाआड लपून कपिसैन्यांवर भयंकर शरवृष्टी करू लागले. त्या बाणांनी कोट्यावधी वानरांचा बळी घेतला. त्यांच्या प्रेतांचे पर्वतप्राय ढीग झाले. एकच हाहाकार उडाला. त्यांना रणभूमीतून पळताही येईना, कारण जो पळत होता तोही मरत होता. कपिवीर हतबल झाले. राम, लक्ष्मण तटस्थ होऊन त्या प्रलयाकडे पाहत होते. इंद्रजितांनी त्यांनाही लक्ष्य केले आणि 100 बाण मारून घायाळ केले. शुद्ध हरपून दोघेही खाली कोसळले. सुग्रीव, गंधमादन, ऋषभ, मैंद, नल, नील, जांबुवंत, अंगद, गवय, गवाक्ष, शरभ, दधिमुख, सुषेण, हेमकूट, गौरमुख, सुमुख, दुर्मुख, ज्योतिर्मुख आणि असंख्य वानर जखमी होऊन खाली कोसळले. अशा प्रकारे शत्रुपक्षात महाअनर्थ घडून इंद्रजित खाली उतरले आणि जयवाद्यांच्या निनादात लंकेत प्रवेशले. रावणांनी उत्स्फूर्त स्वागत करून त्यांना शाबासकी दिली. त्यांचे खूप कौतुक केले. वानरसेनेत हनुमान आणि बिभीषण हे दोघे चिरंजीवच सावध होते. वानरांची दैना पाहून त्यांना रडू कोसळले. रात्र झाली. मशालीच्या उजेडात दोघे रणांगणात हिंडू लागले आणि कोण कोण सावध आहेत ते बारकाईने पाहू लागले.
वानरवीर ठायी ठायी भान हरपून पडले होते. त्यापैकी कोण जिवंत आहे, कोण मेला आहे तेही कळत नव्हते. तेवढ्यात जांबुवंतांचे कण्हणे ऐकू आले. दोघेही त्यांच्यापाशी धावले. त्यांनी त्यांना आधार देऊन बसवले. त्यांनी राम लक्ष्मणांची चौकशी केली. बिभीषणांनी रडत रडत रघुवीरांसह सर्व सैन्यच निचेष्ट पडल्याचे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, द्रोणागिरीवर अनेक औषधी वनस्पती आहेत. त्या कोणीतरी रातोरात इथे आणल्या तर त्यांच्या सुगंधाने सर्व वीर संजीवनी दिल्यासारखे पुन्हा उठतील. ते ऐकताच मारुतींच्या अंगात उत्साह संचारला. बिभीषणांना राम लक्ष्मणांचे रक्षण करायला सांगून त्यांनी प्रचंड वेगाने आकाशात उड्डाण केले. सप्तसागर ओलांडून ते द्रोणागिरीवर उतरले. त्यांनी त्याला हात जोडून प्रार्थना केली. म्हणाले, हे पर्वतश्रेष्ठा, तू पुण्यवान आणि परोपकारी आहेस. दुर्लभ औषधींनी युक्त आहेस. तुझी कीर्ती ऐकून मी इतक्या दूरवर आलो आहे. माझ्यावर कृपा कर. माझ्या स्वामींचे व सहकाऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी तुझ्यावरील औषधी वनस्पती देण्याची कृपा कर. पण तो दाद लागू देईना. तेव्हा त्याला दया येत नाही म्हणून त्यांना संताप आला. त्यांनी त्याला शेपटीचे वेढे घालून उखडले व तो अख्खा पर्वत हातावर घेऊन शीघ्र गतीने लंकेकडे निघाले. चौथ्या प्रहरी ब्रह्ममुहूर्तावर ते सुवेल पर्वतापाशी आले. त्यांना पाहून बिभीषणांचा आनंद गगनात मावेना. हनुमंतांनी पर्वताला खाली ठेवले. त्यावेळी मंद मंद वारा सुटला होता. द्रोणागिरीवरच्या औषधींचा सुगंध सर्वत्र दरवळला. त्या सुगंधाने जादूच केली. राम लक्ष्मणांसह सर्व वीर शुद्धीवर आले. त्यांच्या अंगावरच्या जखमाही पूर्ण बऱ्या झाल्या. हनुमंतांनी पुन्हा उड्डाण केले आणि द्रोणागिरीला जागच्या जागी ठेवून ते त्वरेने रामप्रभूंपाशी परतले. सर्वांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. श्रीरामांनी त्यांच्या अद्भुत प्रतापाची खूपच स्तुती केली. त्यांना दृढ आलिंगन दिले. कपिवीरांनी त्यांना धन्यवाद दिले. राम, लक्ष्मण व हनुमंतांच्या जयजयकाराने सारा आसमंत दुमदुमला. त्यानंतर सुग्रीवांच्या आज्ञेवरून वानरांनी थेट लंकेवरच स्वारी केली. दुर्ग ओलांडून ते थेट लंकेत प्रवेशले. तिथे भयंकर धुमाकूळ घालून राक्षसांना सळो की पळो करून सोडले. घरे जाळली. दिसेल त्या राक्षसांना मशालींनी भाजले. त्यामुळे तिथे एकच हलकल्लोळ माजला. जिकडे तिकडे पळापळ झाली. कपिवीर लंकेत घुसल्याचे वृत्त कळताच रावण संतापाने डोके बडवू लागले. ते आपल्या वीरांवर ओरडू लागले. जंघ, प्रजंघ, कुंभ, निकुंभ, विरूपाक्ष, शोणिताक्ष, पाहता काय? जा आधी त्या वानरांना आवरा. तेव्हा कुंभ व निकुंभ धावले. त्यांनी पर्जन्यास्त्र योजून लंकेतील आग विझवली. कपिसेनेने तत्काळ रणांगण गाठले. राक्षस आणि वानरांमध्ये भयंकर रणकंदन माजले. अंगदांनी मोठा पर्वत टाकून क्रोधनांचा बळी घेतला. ते पाहून जंघ, प्रजंघ आणि विरूपाक्ष त्यांच्यावर एकदम धावले. तेव्हा त्यांनी एक मोठे झाड उपटले व जंघ प्रजंघांना झोडपून मारले. विरूपाक्षांनी शरसंधान करून असंख्य वानर टिपले. त्यांना मैंदांनी पर्वताखाली दडपून चिरडून मारले. शरभांनी शोणिताक्षांना ढगात पाठवले. कुंभ हे कुंभकर्णाचे पुत्र. त्यांनी मैंद आणि शरभ यांना बाणांनी घायाळ करून मूर्छित पाडले. त्यांनी अंगदांनाही बेशुद्ध पाडले. ते पाहताच सुग्रीवांनी उड्डाण करून कुंभांच्या छातीवरच धडक दिली व त्यांचे धनुष्य मोडले. मग त्या दोघांमध्ये अद्भुत मल्लयुद्ध झाले. सुग्रीवांनी त्यांच्या हृदयावर इतक्या जोराने मुष्टिप्रहार केला की ते रक्त ओकत मेले. तेव्हा निकुंभांनी त्यांच्यावर चढाई केली, पण हनुमंतांनी पर्वत आणि वृक्ष टाकून त्यांना मध्येच अडवले. तो मारा चुकवून त्यांनी परीघ भिरकावला. तो छातीवर आदळल्यामुळे हनुमंतांना मूर्छा आली. त्यांनी प्रयत्नपूर्वक स्वतःला सावरले आणि एक अजस्र पर्वत डोक्यात घालून निकुंभांचा खेळ संपवला. अशा प्रकारे रावणाचे ते सहा बलाढ्य वीर बघता बघता काळमुखात गेले. राक्षससेना भयाने पळू लागली. ते वृत्त कळताच संतापलेल्या दशाननांनी खराक्ष, विशालाक्ष व मकराक्ष या तीन रणधुरंधर राक्षसांना पाठवले. ते रणवाद्यांच्या गर्जनेत रथारूढ होऊन वेगाने युद्धभूमीवर आले. त्यांनी कपिवीरांवर विविध शस्त्रांचा मारा केला, पण त्यांना न जुमानता वानरांनी प्रचंड धैर्याने राक्षसांची कत्तल करून त्यांना मागे रेटत गेले. चिडलेल्या मकराक्षांनी कपिसेनेवर अक्षरशः शरवृष्टी केली. त्या बाणांनी असंख्य वानर मेले. ते आटोपत नाहीत. ते पाहून श्रीरामांनी एकाच बाणाने त्यांचे मस्तक धडावेगळे केले. त्यामुळे संतापलेल्या खराक्षांनी आणि विशालाक्षांनी त्यांच्यावर असंख्य बाण सोडले. त्या बाणांचे निवारण करून रघुनाथांनी त्या दोघांनाही कंठस्नान घातले. त्यांची मस्तके उंच उडून कुठे पडली तेही कळाले नाही. वीरांच्या मरणाच्या बातम्या एकसारख्या येऊ लागल्या. त्यामुळे रावण धास्तावले. त्यांनी इंद्रजितांना पाठवले. त्यांनी पुन्हा भयंकर यज्ञ केला. त्या यज्ञातून एक अक्राळविक्राळ कृत्या प्रकट झाली. तिच्या मागोमाग इंद्रजित रथात बसून रणांगणात आले. ती कृत्या वानरांचा संहार करू लागली. तेव्हा तेही तिच्याआड लपून शरसंधान करू लागले. तेव्हा मारुतींच्या सांगण्यावरून श्रीरामांनी अंगिरास्त्र सोडून तिला भस्मसात केली. ती नष्ट होताच रथात बसलेले इंद्रजित दिसून आले. त्यांना पाहताच वानरदल अनावर संतापाने एकदम त्यांच्यावर धावले. हनुमंत, जांबुवंत, नल, नील, अंगद आदी सर्वच धावले. राम, लक्ष्मण यांनीही बाण मारले, पण त्यांनी कोणालाच जुमानले नाही. गदा, परिघ, दांडपट्टा, बाण, वृक्ष, पर्वत या सर्वांचे निवारण करून त्यांनी आपल्या अमोघ शरवर्षावाने राम लक्ष्मणांसहित समस्त कपिदलाला निपचित पाडले. वानरसेनेचा पराभव करून ते वाजत गाजत लंकेत प्रवेशले. त्यांनी रावणांना आपला पराक्रम सांगितला. तेव्हा ते म्हणाले, काय उपयोग? तुम्ही शत्रूला निष्प्रभ करता, पण कापलेल्या गवताला पुन्हा अंकुर फुटावेत तसे वानर नव्या दमाने परत युद्धाला येतात. म्हणून तुम्ही यांचा समूळ नाश करा. ते ऐकून इंद्रजितांना भयंकर आवेश चढला. त्यांनी तिथल्या तिथे एक प्रतिज्ञा केली. तात महाराज, मी राम लक्ष्मणांच्या सेनेसहित वध करीन तेव्हाच तुम्हाला तोंड दाखवीन, अन्यथा ही आपली शेवटची भेट समजा. त्यांनी रावणांना वंदन केले आणि चतुरंग जमवले. ते तीन वेळा संग्राम करून जय मिळवून गेले होते. चौथ्या वेळी प्रतिज्ञा पूर्ण करण्याच्या ईर्षेनेच ते सुवेल पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या रणांगणाच्या दिशेने आगेकूच करू लागले. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 28वा समाप्त होत आहे. धन्यवाद.